जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारतीय समाजाची बदनामी, दलित समाजावरची बदनामी, बिरसा मुंडा की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
काय तुमची नेमकी मागणी आहे, कशासाठी आंदोलन करताय?
Beed जिल्ह्यामध्ये सतीश भोसले यांचा जे परिवार आहे त्याची पत्नी तेजू भोसले गेली पाच दिवस झालं एक तीन महिन्याचं बाळ घेऊन उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहे. आपल्या सगळ्याला माहित आहे मस्साजोगचं प्रकरण घडलं, त्याच्यामध्ये आष्टी तालुक्याचे जे आमदार दस साहेब आहेत त्यांनी पुढाकार घेऊन त्याला न्याय मिळवण्यासाठी बराच मोठा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे जे आहेत या यांना मध्ये राजीनामाही द्यायला लागला. त्या दरम्यानच्या काला कालखंडामध्ये बावी नावाचे एक छोटंसं गाव आहे, तर त्या गावामध्ये डुकराचे जे त्रास होतोय शेतीमध्ये त्याच्यासाठी सतीश भोसलेच्या घरातल्या काही लोकांना बोलवलं होतं, ते तिथे गेले होते आणि गेल्याच्या नंतर एक लहान मुलीला थोडा त्रास दिल्यामुळे एक चौदा वर्षाचा जो मुलगा आहे त्याने दगड मारला, त्याच्यामध्ये जे ढाकणे परिवार आहे त्याच्या एकाचे दात आणि पायाला मार लागला. एक छोटी घटना घडली होती. मात्र जे चांडळ चौकडी आहे त्याच्यामध्ये नवनाथ ढाकणे नावाचे एक गावचे सरपंच आहेत, त्याच्यानंतर दशरथ खुने नावाचे एक ग्रस्त आहेत. या काही लोकांनी एकत्र येऊन जे नाम त्या हे जे आहेत आपले आमदार जे आहेत आष्टीचे, तर त्यांच्यावर एक कूट कारस्थान एक राजकारण करण्याच्या दृष्टीने सतीश भोसले यांचे काही व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल केले गेले आणि व्हायरल केल्याच्या नंतर काही होळीच्या दिवशी वन अधिकाऱ्याचा जो नियम आहे, आदिवासींच्या विषयातला जो नियम आहे त्याला नोटीस दिली पाहिजे, किमान तीन नोटीस दिले पाहिजेत. कुठल्याही पद्धतीची कायद्याची बंधनं न पाळता त्या जेसीबी लावून होळीच्या दिवशी त्याचं पूर्ण घर जे आहे ते उद्ध्वस्त केलं गेलं. गेली चौदा दिवस झाला तो सगळा परिवार जो आहे तो रस्त्यावर आहे. पाच दिवसापासून ती बिचारी महिला त्या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. अच्छा, हा दशरथ जो आहे, दशरथ वने जो आहे तो टीव्हीवर डायरेक्ट बाईट देतो, खोक्या पारधी. अहो पारधी म्हणणं अट्रॉसिटीच्या कायद्याअंतर्गत आहे, त्याच्यावर पण गुन्हा खरं तर दाखल केला पाहिजे. आता रोज आपण बातम्या पाहतोय, डुप्लिकेट वन्यप्रेमी तयार झालेले आहेत. याच्या अगोदर कुठेही यांनी वन्यप्रेमी म्हणून काही काम केलेलं नाही. मी गेली पंचवीस वर्ष सगळीकडे पाहतो, पारध्यावर जर काही हल्ला करायचा झाला तर हरणाची शिकार केली, मोराची शिकार केली, दरोडा घातला, खोटे नाटे आरोप दाखल करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पारध्यांना त्रस्त केले जाते. आता हे मुंबईमध्ये उपोषणाला बसले होते, शंभर हरिण मारले, शंभर हे खाल्ले, मोर खाल्ले, यांच्याकडे पुरावे आहेत का? यांनी पाहिलंय का? आणि जर पाहिलं होतं तर त्याच वेळेस पहिला हरिण मारला तेव्हा हे कुठे गेले होते? आज केवळ त्या सतीश भोसलेला किंवा तुम्हाला जर खेटायचं असेल तर त्या, त्या दस बरोबर खेटत बसा ना. विनाकारण एक छोटा व्यक्ती, फार मोठा व्यक्ती तर नाहीये, अतिशय साधा व्यक्ती, काहीतरी कागद काढायची, यांच्या नावावर दोन गुंठे जागा आहे, घर आहे, हा अरे तुम्हाला काय लायसन दिली? एक गरीब घरातला व्यक्ती आहे.
का का त्रास का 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 त्रास त्रास का दिला जातो त्रास का दिला जातो त्याला?
आमच्या मागण्या अशा आहेत की ज्यांनी केवळ केवळ दोन मोठ्या राजकीय व्यक्तींच्या संघर्षामध्ये एक छोटा समाज, एक छोटा परिवार, त्याला भडकण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? आमचं एवढंच म्हणणं आहे, ज्या अधिकाऱ्यांनी, उल्हासी अधिकारी, ते मागच्या मंत्र्याचे, माजी मंत्र्याचे एकदम खास माणूस होतो, गेला, त्यांनी जे कारवाई केलेली वन खात्याने, त्याची घरे जे पाडलेली आहेत तर त्यांच्यावर कायदेशीर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
मागणी सांगा.
त्या परिवाराला जसं घर त्यांचं पाडलंय, त्यांच्या जागेत का असेना त्यांना घर दिलं पाहिजे. जे फरार आरोपी आहेत त्यांना पण तात्काळ अटक केली पाहिजे.
काय केलं
दोन फरार आरोपी आहेत त्याच्यामध्ये.
काय केलं तुम्ही आज? आज आंदोलन काय केलंय?
आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आणि याच्यानंतर सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा अशा विविध जिल्ह्यांमध्ये आम्ही या पद्धतीने आंदोलन करणार आहोत. विशेषतः आदिवासी पारधी भटक्यांची बदनामी थांबवली पाहिजे. मी सर्व संघटनाला महाराष्ट्राचे आवाहन करतो की त्या परिवाराला सहाय्य करावं. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी विधान भवनात म्हणलंय, वन वनाच्या जमीन खाज गायरान जमिनी ज्या आहेत त्या आम्ही भटक्यांना, आदिवासींना उपलब्ध करून देऊ. त्यांनी भाषण करण्यापेक्षा या समाजाकडे लक्ष तर दिलंच पाहिजे, पण ह्या ह्या जमिनी उपलब्ध मुख्यमंत्र्यांनी करून दिल्या पाहिजेत.